आला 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 आणि बैलगाडी क्षेत्रातील बादशाह मैदानात आला. ज्या बैलाने प्रत्येक बैलगाड्या मालकाच्या आणि प्रत्येक बैलगाडा शौकीनाच्या मनावर अधिराज्य केलं असं सुजगावकरांचा बकासूर मैदानात आला. बघा बैलाकडे बघितल्यावर पैसे फिटले असं मावळ मुळशीचं फेमस हत्यार मैदानात आलं. महाराष्ट्राचा लाडका किंग मेकर बकासूर मैदानात आला.
ऐका ना विनोद शेठ, 1 आणि 2 नंबर राखीव आहे, 3 नंबर 1 नंबर आहे.
आमचे लाडके आदरणीय सचिन शेठ घरत यांचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजवलं.
1 मिनिट.
नावाला साजेल साजेल आणि शोभेल असा वाघ बकासूर मैदानात आला.
गुरुनाथ महादू भोईर, गुरुनाथ महादू भोईर 12वे कल्याण.
आणि
जो कोण गाडी फायनल मारेल त्यांच्याकडून 1000 रुपये आहेत.
सचिन शेठ राऊत यांचा शुगर मैदानात आला.
गुरुनाथ महादू भोईर 12वे कल्याण.
हात जोडून तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, जर कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर.
गोलू रावी शेठ पाटील वडपे भिवंडी तसेच नितीन शेठ पाटील वडपे भिवंडी यांचा घरचा साज मैदानात आला. शिस्तीचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा नखऱ्या मैदानात आला.